तारीख होती तेरा मार्च दोन हजार चोवीस. ठिकाण होते पुणे. तो उठून किचनमध्ये गेला आणि त्याने किचनमधून चाकू घेतला. चाकू घेऊन तो त्याच्या बायकोच्या रूममध्ये गेला. बायकोला त्याची चाहूल लागली आणि तिने डोळे उघडले तेव्हा त्याने तिचे तोंड दाबून तिच्या छातीवर सपासप दोन वेळा चाकूचे वार केले. त्या हल्ल्यामध्ये बायकोचे मरण झाले. तो एवढ्यावरच थांबला नाही. शेजारी झोपलेली मुलगी जागी झाली. ती मुलगी ओरडणार तितक्यात त्याने तिच्या गळ्याला दाबून तिच्यावर जबरी संभोग केला. नंतर त्याने तिचा गळा दाबून बेशुद्ध पडल्यावर बेडवरील उशीने तिचे तोंड दाबले व तिचीही हत्या केली. ती मृत झाल्याची खात्री झाल्यावर तो भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात हजर झाला व त्याने आपल्या पत्नी व मुलीचा खून केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्याने बायकोचा व मुलीचा खून का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अजय पुरुषोत्तम टिलेवाले वय अठ्ठेचाळ हा गेल्या काही वर्षापासून आंबेगाव पुणे येथे राहत होता. तो फायनान्स कंपनीमध्ये ॲडव्हाइस देण्याचा व्यवसाय करत होता. त्याचा पहिला विवाह झाला होता, परंतु काही घरगुती कारणावरून दोन हजार आठ साली त्याच्या पत्नीने घटस्फोट घेतला. त्यामुळे तो एकटाच राहत होता. त्याला फायनान्स ॲडव्हाइस कामामध्ये बऱ्यापैकी पैसा मिळत होता. त्यामुळे त्याचा बराच मित्रपरिवार झाला होता. रात्री उशिरापर्यंत हॉटेल, बार, पबमध्ये बसून दारू पिणे, रात्री उशिरा हॉटेलमध्ये जेवण करून घरी जाणे असे त्याचे रोजचे जीवन झाले होते. पत्नीचा घटस्फोट झाल्यामुळे त्याला तिचा विरह होत असायचा. तो रोज रात्री व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल मीडियावरून अनेक तरुण मुली, महिला यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. साधारणपणे दोन हजार चौदाच्या दरम्यान अजयची श्वेता नावाच्या उच्चशिक्षित महिलेशी सोशल मीडियावर ओळख झाली. श्वेता ही विवाहित असली तरी तिचा बराच वेळ सोशल मीडियावर जात होता. बहुतेकदा ती रात्रीच्या वेळी ऑनलाईन असायची. त्यावेळी अजयही टाइमपास करत असलेला असे. त्यांच्यातील ओळख वाढत होती. हळूहळू दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. श्वेतालाही आपल्या पतीपासून पाच वर्षाची एक मुलगी होती. तरीही त्या दोघांनी एकत्र राहण्याचे ठरवले. अजयनेही तिच्या मुलीला वडिलांचे प्रेम देण्याचे कबूल केल्यामुळे तिनेही त्याला होकार दिला. ते दोघे पती पत्नी बनून मजेत राहू लागले. अजयसारखा जोडीदार मिळाल्याने श्वेता खूप खुश होती. दोन हजार पंधरामध्ये पहिल्या नवऱ्याला सोडून देण्याचा निर्णय घेतला. साधारणपणे सहा महिन्याच्या कालावधीनंतर तिने पतीला घटस्फोट दिला. आता तिला कोणाचाही पाश उरला नव्हता. ती अगदी निवांतपणे अजयबरोबर लग्न करून संसार थाटायला मोकळी होती. अजय तयारच होता. तिच्या घटस्फोटानंतरही त्या दोघांनी विवाह केला. ते आता रीतसर पती पत्नी झाले होते. ते दोघे आणि तिची मुलगी असे त्रिकोणी कुटुंब अत्यंत आनंदाने राहू लागले.
त्यानंतर श्वेता ही ह्युंदाई शोरूम आंबेगाव येथे मॅनेजर म्हणून कामास लागली. साधारणपणे दोन वर्षाचा कालावधी सुखात गेला. दोघांच्या रात्रीही मजेत जात होत्या. निसर्गाने आपले काम चोख बजावले आणि त्या दोघांना एक मे दोन हजार सतरा रोजी मुलगा झाला. त्याचे नाव अर्श असे ठेवण्यात आले. आता हे कुटुंब चौकोनी झाले होते. घरात बाळ आले होते. सगळे त्या बाळाचे लाड करत होते. श्वेता व अजय दोघेही मुलगा झाला म्हणून खुश होते. सुरुवातीचे पाच सहा महिने श्वेताने त्या मुलाची खूप काळजी घेतली. नंतर मात्र ती मुलाकडे दुर्लक्ष करू लागली. तिचे सगळे लक्ष पहिल्या पतीपासून झालेल्या मुलीवरच असायचे. त्यामुळे अजयच आपल्या मुलाचा सांभाळ करू लागला. त्याला बाटलीने दूध पाजू लागला. लहान मुलाचे सगळे काम, त्याला आंघोळ घालण्यापासून ते सफाईचे काम अजयच करत होता. त्याला घरचे मुलाचे उरकून कामाच्या ठिकाणी जायला उशीर होत असल्याने अजय व श्वेता या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद होत असायचा. या दरम्यानच्या काळात श्वेताची मुलगी ही शाळेमध्ये जाऊ लागली. त्यामुळे श्वेता आपल्या मुलीला सांगायची, पप्पा तुला प्रेम करणार नाही, तो फक्त अर्शलाच प्रेम करेल, असे म्हणत त्या मुलीच्या मनात अजयबाबत द्वेष ती निर्माण करू लागली. या कारणावरून दोघा पती पत्नीमध्ये बऱ्याच वेळा वादविवाद होऊ लागले. श्वेता आपल्या मुलीला अजयबद्दल व त्याच्या कुटुंबाबद्दल सतत तिरस्कार वाटेल असे बोलत असायची. ती मुलगी ही श्वेताच्या शब्दाला हा हा म्हणून अजयशी दुसऱ्यासारखी वागत होती. त्यानंतर मार्च दोन हजार वीसमध्ये कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली. या दरम्यान मोठ्या प्रमाणात नोकरी व्यवसायाला आळा बसला होता. अजयलाही या संकटाला सामोरे जावे लागले. त्या काळात अजयला तारेवरची कसरत करायला लागली. दिवसामागून दिवस चालले होते. श्वेताची मुलगी आता चौदा वर्षाची झाली होती. तीही शाळेत जात होती, तर अजयचा मुलगा अर्श हाही आता शाळेत जाऊ लागला. ते सगळे एकाच घरात राहायचे. पण श्वेता व तिची मुलगी अजयला व त्याचा मुलगा अर्शला नीट बघत नव्हती. जानेवारी दोन हजार चोवीस सुरू झाल्यापासून त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद होऊ लागला. श्वेता त्याला म्हणू लागली, तुझी वाईट नजर माझ्या मुलीवर आहे, तू माझ्या मुलीकडे चांगल्या हेतूने पाहत नाही. तो घरामध्ये आपल्या मुलाला काहीतरी खायला करून द्यायचा, मात्र श्वेता आपल्या मुलीला सोबत घेऊन बाहेरून फास्ट फूड आणून खायला देत असायची. या गोष्टीचा अजयला खूप राग यायचा. तो रात्र रात्र विचार करत बसायचा. त्याला काय करावे आणि काय नाही हे सुचत नव्हते. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे आठच्या सुमारास अजयचा मुलगा अर्श याचा क्लास होता. त्याचा शर्ट धुतलेला नव्हता, म्हणून अजयने श्वेताला विचारले, तू त्याचा शर्ट का नाही धुतला? तेव्हा ती म्हणाली, त्याचे कपडे तोच धुईल. हे ऐकून अजयच्या तळपायाची आग मस्तकालाच भिडली.
त्यांच्यात खूप मोठा वाद झाला. त्यानंतर अजयने मुलाला क्लासला सोडले आणि तो त्याच्या कामासाठी निघून गेला. सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास अजय घरी आला. मुलगा अर्श हा त्याच्या आजीकडे राहायला गेला होता. त्यानंतर अजय घरी आल्यावर पुन्हा दोघांमध्ये वाद सुरू झाला. त्यांचा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात श्वेताने अजयला धमकी दिली. मी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये काम करते, दोन चार जणांना सांगून ठेवले आहे, तुझे कामच करते, तुला संपवतेच, अशी श्वेताने अजयला धमकी दिली. ती धमकी ऐकून अजयला काय करावे आणि काय नाही असे झाले. तो दिवस ती रात्र तशीच गेली. दुसरा दिवस उजडला. अजय नेहमीप्रमाणे घरातून उरकून आपल्या कामाला निघून गेला. संध्याकाळी पुन्हा कामावरून घरी आला तेव्हाही पुन्हा वाद सुरू झाला. या वादात श्वेताबरोबर तिची चौदा वर्षाची मुलगीही अजयला नको नको ते बोलू लागली. त्यानंतर श्वेता व तिची मुलगी जेवण करून झोपी गेली. त्या दोघीही अजयला जेव असे सुद्धा म्हणल्या नाही. अजयला काही केला झोप येत नव्हती. तो मात्र हॉलमध्ये जागाच होता. काय करावे हे त्याला सुचत नव्हते. मात्र श्वेता व तिच्या मुलीला संपवायचे असा विचार त्याच्या डोक्यात घुमू लागला. श्वेता अजयला म्हणायची, तुझी नजर चांगली नाही, तू माझ्या मुलीकडे वाईट नजरेने पाहतोस, माझा तुझ्यावर विश्वास नाही, तू कधीतरी तुझ्या मनातील वाईट हेतू साध्य करशील. साधारण पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अजयने तिच्या बायकोचा खून केला व मुलीचा बलात्कार करून तिलाही तिचाही खून केला व तो पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.